नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरची चव पल्लवी सोबतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. तर आज तुम्ही पाहत आहात तर ही आपण आज करणार आहोत तांदूळजा किंवा ह्याला बरेच जण चवळीची ही भाजी असं म्हणतात. तर ह्याची आपण आज भाजी करणार आहे. तर एक पर्सनल टच म्हणजे मी तुम्हाला दाखवते की ही जी भाजी आहे, आमच्या जे मी जिथं लहानपणी राहत होते त्यात तिकडे ही आरामात म्हणजे एकदम इझिली आम्हाला भेटायची ही भाजी. तर सगळ्यात प्रथम जी मी भाजी शिकली होती ती हीच शिकली होती. तर ही मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि ह्याला लागणारं साहित्य म्हणजे ह्याच्यासाठी आपण ही छानपैकी निवडून घेतलेली आहे. मिठाच्या पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा धुतलेली आहे. त्याचबरोबर आपण घेणार आहोत चॉप केलेला कांदा, तो मी आपल्या ह्याच्यामध्ये चॉपरमध्ये कट करून घेतलेला आहे. दोन ते तीन कांदे आपण ह्याच्यात घेतलेले आहेत. हिरवी मिरची चवीनुसार तुम्हाला जितके लागतील तसे, जर तिखट हवे त्या हिशोबाने. लसूण जो आहे तो आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, तुम्ही कापूनही घालू शकता. आणि चवीनुसार मीठ मिरची लागणार आहे आपल्याला. तर आपण सुरू करूया आपली पद्धत जी आपण फोडणी देणार आहोत तांदूळाच्या भाजीला. तर आता आपण प्रथम कढई ठेवलेली आहे आणि सुरुवात करूयात आपण. तर कढई छानपैकी तापली की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तर आपली आता कढई छानपैकी तापलेली आहे, आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकतोय. आता आपलं तेल हा छानपैकी तापलेलं आहे. आता आपण प्रथम ह्याच्यामध्ये आपले जे ठेचलेले जे लसूण आहे ना तो आपण ह्याच्यामध्ये ब्राउनिश, एकदम ब्राऊन नाही, थोडासा ब्राउनिश करून घेणार आहोत. म्हणजे त्या तेलामध्ये पूर्ण लसूणचा जो फ्लेवर आहे तो उतरला पाहिजे. ओके, त्याचबरोबर येस, अशा पद्धतीने थोडा फ्राय झाल्यासारखा झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची. येस, आणि आपण आता जेवढा आपला कांदा घेतलाय तो आपण सगळा त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मी दोन दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, दोन ते तीन I think, हा तीन घेतलेत मी मोठे कांदे. आणि त्याला चॉपिंगमध्ये छान बारीक करून घेतलेले आहे. आणि आता छानपैकी ह्याला स्टर करता करता आपण कांदा थोडासा ब्राउनिश झाला की मग ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ ऍड करणार आहोत चवीनुसार.
राहिलेला कांदा पुरेपूर वापरायचा आहे, <laughs> काही वेस्ट नाही घालवायचं. आपण चवीनुसार मीठ. आणि या भाजीचं एक मेन म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे काय, ही तर विटॅमिन्स आणि ह्याच्याने तर चांगली आहेच, हिरवी पालेभाजी कधीही चांगली. पण ह्याच बरोबर ही जेव्हा आपण खातो तेव्हा असं काही नाही की तुम्हाला ह्याला फक्त चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर खाता, तुम्ही ही डायरेक्टली ना भाताबरोबर खाऊन बघा कधी कधी. म्हणजे एखाद्या वेळेस जर का भात राहिला असेल आणि वरण नाहीये तरी तुम्ही ही नुसता राईस आणि ही भाजी जर का खाल्ली तरी इतकी छान लागते, म्हणजे तुम्ही लहान मुलांना दिलं ना तर अगदी आवडीने खातील. तर आता आपलं छानपैकी कांदा पाणी सोडत राहिलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली भाजी ऍड करतोय. मग ह्याला आपण झाकून ठेवणार आहोत. वाफेवरची छानपैकी त्याला स्टीमनी जेव्हा ती शिजेल, पूर्ण कांदा मिक्स होईल, एकजीव होईल ती भाजी, कांदा, हिरवी मिरची आणि लसूण ह्याचा जो फ्रेग्रन्स आणि अरोमा जो ह्याच्याबरोबर मिक्स होईल तेव्हा इतकी सुंदर लागणार आहे. आणि तुम्ही आता इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहात कसे करायचे आहे, तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर का तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलेला आहे तर कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कुठली वेगवेगळ्या स्टाईलची भाजी तुम्हाला खायची आहे किंवा तुम्हाला पुन्हा कुठली रेसिपी मी शेअर करावी अशी इच्छा असेल तर नक्कीच कळवा आणि कमेंट करायला विसरू नका, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्स बरोबर. तर आता छानपैकी याला आपण मिक्स केलेलं आहे आणि आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. त्याला आपण पाच मिनिटं झाकून ठेवतोय आणि आपली भाजी रेडी झालेली आहे.
Two minutes later.
तर आता आपण बघूयात. हा, अजून आपल्याला ह्याला अजून पाच तीन मिनिटं, आता दोन मिनिटं झालेले तर आपण अजून तीन मिनिटं ह्याला देणार आहोत आणि मग आपली हिरवीगार भाजी तयार.
One eternity later.
आपली भाजी तयार आहे, भाजी तयार आहे आणि आता आपण जेवायला बसू शकतो. तर चला, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करून कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.